दीपावलीमुळे कॉलेजला सुट्टी असल्यामुळे विद्यार्थी, नोकरदार वर्ग आणि रक्तदाते गावाबाहेर गेल्यानं रक्तदान शिबिरं झालेली नाहीत. त्यामुळे राज्यभरातील रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा साठा कमी झालाय. तर दुसरीकडे डेंग्यू रुग्णांची वाढती संख्या आणि शस्त्रक्रिया यामुळे रक्ताची मागणी वाढली आहे. त्यामुळे रक्तदाते आणि विविध संस्था संघटनांनी रक्तदानासाठी पुढे यावं असं आवाहन रक्तपेढ्यांमार्फत केलं जात आहे.
अपघातात झालेला अतिरिक्त रक्तस्राव, थॅलेसिमिया, रक्तक्षय, रक्ताचा कर्करोग, प्रसूतीपश्चात रक्तस्राव, शस्त्रक्रिया आणि इतर गंभीर आजारांमध्ये योग्य वेळी रुग्णाला रक्त मिळालं नाही तर तो रुग्ण दगावण्याची शक्यता असते. अशावेळी एका माणसाचं रक्त गरजू माणसाचे प्राण वाचवू शकतं. मानवी रक्ताला दुसरा कोणताही पर्याय नाही, त्यामुळे रक्तदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाराष्ट्रात दरवर्षी सुमारे 7.5 लाख बाटल्या रक्ताची आवश्यकता असते. दिवाळी सुट्टीमुळे कॉलेज बंद आहेत, तसंच रक्तदाते बाहेरगावी गेल्यामुळं रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा जाणवू लागलाय. संपूर्ण महाराष्ट्रात दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीमध्ये रक्तदान शिबिरं कमी होत असल्यामुळं त्या काळात रक्ताचा तुटवडा जाणवतो. Kolhapur शहरातील CPRसह सर्वच खाजगी रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा जाणवू लागलाय. गणेशोत्सव, नवरात्रोत्सव कालावधीत अनेक मंडळांकडून रक्तदान शिबिरांचं आयोजन केलं होतं. त्यावेळी पुरेशा प्रमाणात रक्त संकलित झालं होतं. मात्र एकदा रक्तदान केल्यानंतर 3 महिने रक्तदान करता येत नाही, त्यामुळं सध्या रक्तदान शिबिरांची संख्याही कमी झाली आहे. सर्वच रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत असल्यामुळं रक्तदानासाठी रक्तदाते, विविध तरुण मंडळ, सामाजिक संस्थांनी रक्तदानासाठी पुढे यावं असं आवाहन रक्तपेढ्यांमार्फत करण्यात येत आहे.
सध्या Kolhapur जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. तर दिवाळीच्या सणामुळे किंवा कॉलेज वगैरे इतर कॉलेज बंद असल्यामुळे रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. तालीम संस्थांना, इंडस्ट्रीज एरिया किंवा कॉलेजमध्ये या रक्तदात्यांना सर्वांना आवाहन आहे की आपण रक्तदान शिबिर घेऊन किंवा आपल्या आपल्या जवळच्या ब्लड बँकेत जाऊन रक्तदान करावे आणि जो Kolhapur जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा जो झालेला आहे तो भरून काढावा, जेणेकरून बाबा की ज्या शस्त्रक्रिया ज्या रक्तामुळे ज्या तटलेल्या आहेत तर त्या भरून निघतील. असं माझं सर्व Kolhapur जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन आहे.